कमेंट आहे भंगार व्हिडिओ, ठीक आहे. त्याच्यानंतरला फालतू बडबड, दुसरा कमेंट. त्याच्यानंतरला बकवास फालतू आहे, यापुढे व्हिडिओ बनवू नको, घे आणि जा एकदाच, नको ते काहीतरी दाखवत बसू. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजची जी व्हिडिओ असणार आहे ना ती रोजच्यापेक्षा थोडीशी वेगळी असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खास करून negative comment वाचणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त आपली जी सबस्क्रायबर फॅमिली आहे ते आपले व्हिडिओ खाली नवनवीन असे सजेशन देत असते, त्यांचे वेगवेगळे मत असतात, ते मांडत असतात, तर ते तर बघणारच आहोत. त्याच्या व्यतिरिक्त मेन म्हणजे negative comment बघणार आहोत. मी आता सध्या खूप जणांचा छान छान कमेंट येतच असतात. आपले जे डेली सबस्क्रायबर फॅमिली आहेत ते नेहमी छान छान कमेंट करत असतात. त्याच्यापैकी एक म्हणजे उज्ज्वला शिंदे ताई आहे, ताईंना आई पण वाचत असते, हा.
हा, त्यांचे पण दररोज असतात कमेंट, मस्त छान छान असतात.
आणि अजून परत इव्हन रोजारिओ दादा आहेत, प्रोनाऊन्सिएशन माझं बरोबर आहे की सांगा एकदा, तर ते त्यांचा पण नेहमी आपल्या व्हिडिओजवर कमेंट असतो. आणि आमच्या असे शेजारी पण आहेत, भाई आहे अनिल वडतकर, म्हणजे आमच्या गावचा बाजूचा शेजारचा घर आहे, तर भाईचा पण कमेंट डेली असतो. आणि आमचे असे गावातले बरेच नातेवाईक आहेत, तर त्यांचा पण कमेंट असतो ना, छान छान कमेंट येत असते.
हो आहेत, त्यांचे कमेंट येतात.
तर सर्वांचा खूप खूप धन्यवाद. तर आज खास करून आपण पॉझिटिव्ह नाही negative comment वाचणार आहोत, म्हणजे वाईट कमेंट वाचणार आहोत आपण, आणि काही सजेशन दिलेले आहेत कमेंट बॉक्समध्ये, तर ते वाचणार आहोत. आणि एक आम्ही व्हिडिओ बनवली होती अंधेरी मार्केटची, त्या व्हिडिओला एवढे negative comment आले, बापरे, आम्ही बघूनच मीच हैराण झालो की एवढे कसे आले, म्हणजे फालतू व्हिडिओ, बकवास व्हिडिओ असे पण कमेंट आहेत. तर ते तुम्हाला सांगतो त्याचा रिझन काय आहे, एवढे negative comment त्या व्हिडिओला का आलेत. तर आजची व्हिडिओ आपण सुरू करूया. पहिला negative comment आहे, निगेटिव्ह नाही बोलू शकत ते, त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. आणि असं काय मी वाईट मानून कधीच घेत नाही, negative comment असला तरी असं कसं ॲज अ पॉझिटिव्ह वेने आम्ही तो घेतो, कोणाचं असं वाईट वाटून अजिबात घेत नाही. तर संजय मोहिते दादांनी कमेंट केलाय, हा निगेटिव्ह आपण बोलू शकत नाही, पण त्यांनी त्यांचं सजेशन मांडलाय. हा जो कमेंट आहे तो फिश मार्केटला आलाय. आम्ही गावाला एक व्हिडिओ बनवली होती हर्णै फिश मार्केटची, तर त्या व्हिडिओ खाली कमेंट आलाय, नाव मोठं आणि लक्षण खोटं. आम्ही गेलो होतो तेव्हा इथे पुण्यात 750 होते, तेव्हा तिथे 900 घेतले. तर ते मच्छीचे बोलतायत, जेव्हा ते पुण्यामध्ये होते तेव्हा 750 रुपये होते मच्छीचे, आणि तेच ते हर्णे मार्केटमध्ये गेले तेव्हा त्यांचे 900 रुपये घेतले. हा सिमिलर अजून एक कमेंट आहे, तर दोघांचा आन्सर एकच आहे. अनिल कुमार यांचा कमेंट आहे, यापेक्षा स्वस्त मासे ठाणे आणि मुंबईत मिळतात. आणि संजय मोहिते यांचा कमेंट होता, नाव मोठं आणि लक्षण खोटं, पुण्यामध्ये 750 आणि तिथे आम्हाला भेटले 900 रुपये मध्ये. तर आई याचा आन्सर सांगेल कमेंटचा की काय याच्या मागे नक्की आहे ते.
आता बघा, मच्छी ना कुठल्या कुठल्या सीझनला सस्ती भेटते आणि कुठल्या कुठल्या सीझनला महाग भेटते. तर मच्छीचं पण असं आहे, म्हणजे ज्या टायमाला मच्छी भरपूर येते ना त्या टायमाला तुम्ही कुठल्या पण मार्केटला जा तरी पण मच्छी तुम्हाला ना कमी भावातच भेटणार. आणि ज्या टायमाला मच्छी येत नाही तेव्हा तुम्हाला ती महागच भेटणार.
बरोबर,
आता बघा श्रावण महिना संपला की मच्छी एवढी येईल ना, एवढी किती पण सस्ती भेटणार तुम्हाला. आणि आता घ्यायला जा पावसाळ्यात, आता बघा मच्छी भले फ्रेश नसली ना तरी पण तुम्हाला ती महागच भेटणार, असं आहे. म्हणजे
हा, ते तर बरोबर बोलले आई. आता ते कधी गेले ते आपल्याला काही माहित नाही. ते जेव्हा गेलेले मे बी सीझन वाईज पण ते रेट बदलत असतो.
असे सीझन सीझन पण असते ना मच्छीचा.
पावसाळ्यात कसे रेट जास्त असतात, कारण पावसाळ्यात मच्छी पकडणंच खूप धोकादायक असतो. ते त्यांचा जीव मुठीत घेऊन एवढे मच्छी पकडायला जातात, तर त्याच्यामुळे पण रेट हाय असतो. तर त्याच्या मागचा हा रिझन आहे. तर हे जे दोन्ही कमेंट होते ते वाईट नव्हते, त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. तर पुढचा आपण कमेंट घेऊया. मोनिका ताई यांचा कमेंट आहे, कोणी मच्छीमध्ये राई टाकत नाही. हा पण सजेशन त्यांनी दिलंय.
<laughs> राई आता आम्ही ना राई टाकतो का, तर राई ना चांगली असते पोटासाठी. आणि
आमच्या बहुतेक रेसिपीच्या व्हिडिओमध्ये बघायला गेले तर राई असते, त्याच्यामुळे त्यांनी कमेंट केलाय की
मी कुठल्या पण फोडणीला राई टाकतेच. राई लसूण माझा असतो,
हा ते तर आहे. आमच्या म्हणजे राई पोटासाठी चांगली असते ऍक्च्युली.
चांगली असते, तिच्यानं काय एवढं हे त्रास नाही होत आपल्याला टाकली तरी, उलट चांगली असते ते पचायला.
तर त्यांच्या मानाने त्यांनी कमेंट केलंय, मे बी ते जास्त राई टाकत नसतील आणि प्रत्येकाची बनवायची पद्धत ही वेगवेगळी असते, तर त्यांच्यानुसार त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे.
असते.
त्याच्यानंतरला विलास पाटील यांचा कमेंट आहे, नोकरी कर, म्हणजे आपण एक किचनची व्हिडिओ बनवली होती, तर त्या व्हिडिओच्या खाली कमेंट आलाय, नोकरी कर किचन मध्ये काय करतो मेंटल. <laughs> आपण असे बघून कमेंट हसायला पण येतो, आम्ही अशी वाईट म्हणून अजिबात घेत नाही की ठीक आहे.
तेवढं कमेंट पण वाढतात.
<laughs> हा, कुठे ना कुठे निगेटिव्ह कमेंटचा पण रिझन हा आहे की ते पण शेवटी आपले व्हिडिओज बघतच असतात आणि कुठे ना कुठे व्हिडिओ चालण्याच्या मागे त्यांचा पण हात असतो.
<laughs>
एवढी पूर्ण व्हिडिओ बघतील तेव्हा ते कमेंट करतात. तर मी कधी असं वाईट, कारण ते पण शेवटी आपले व्ह्युअर्सच आहेत. तर ह्या कमेंटचा आन्सर मी करतो आता, नोकरी कर किचन मध्ये काय करतोय मेंटल. ठीक आहे, तर ह्या क्वेश्चनचा आन्सर असा आहे की बघा, आता मी हा करिअर मी स्वतः निवडलाय, ब्लॉगिंग करायचा, युट्यूबर होण्याचा. तर ते त्याच्या मागे मी नोकरी असं करायचा कधी विचार आलाच नाही माझ्या मनात. तर मी हा अगोदरपासून माझा ठरलेला होता की मला युट्यूबर बनायचं आहे, आणि तेव्हापासून मी जर्नी चालू केलेली आहे. आणि
तो लहान असताना जर त्याला म्हणजे छंद असावा कुठला ना काय असं बघितलं की त्याच्यावर म्हणजे बोल बच्चन करायचं. गावाला म्हणजे तो लहान होता ना तेव्हा त्याला सवय होती. आता इथे काय काम चालू आहे ना, कोण काम करीत असला ना मग तिथे म्हणजे तो बोल बच्चन करत असणार, म्हणजे त्याला अक्कल नव्हती तेव्हा.
असे व्हिडिओ काढायला ते.
<laughs> तेव्हा ते त्याचे व्हिडिओ आम्ही लहानपणाचे आहेत असं म्हणजे लेक्चर द्यायचं काम करणार.
हा, आणि कसं आपल्या चॅनलवर पण अशा रेसिपीचे व्हिडिओज पण असतात, तर त्यांना तसं वाटलं असेल की किचन मध्ये हा काय करतोय, व्हिडिओ बनवतोय.
<laughs> हो, किचन मध्ये म्हणजे असतो ना नेहमी.
हा, आईच्या पण रेसिपीचे व्हिडिओज खूप अशा असतात आपल्या, त्याच्यामुळे त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे.
हा, अरे आपण जो काम करतो तिथे म्हणजे तो आपल्याला मग तो किचनचा असो नाही तर जेवणाचा असो, जो आपण करायला घेतलाय करिअर तर तिथे हातभार लावायलाच हवाय, करायलाच हवाय तो.
ते तर बरोबर बोलला. त्याच्यानंतरला पुढचा कमेंट आहे, ते म्हणजे आपण कालवाने गेलो होतो, तर सायली यांचा कमेंट आहे. त्यांनी लिहिलंय शी, म्हणजे कालवाना शी बोलले.
<laughs> कालवाना शी म्हणजे काय काय ना कसं काही गोष्टीची ना घाण वाटते, कारण ती कधी त्यांनी बघितलेलीच नाही ना. आता आपल्यालाच बघा, आपण जी वस्तू खात नाही, कुठले नाही खाल्ले की आपण पण त्या वस्तूला शीच बोलणार ना.
आता त्या व्हिडिओमध्ये
मग असं त्यांचं झालं, त्यांनी कधी बघितलेली नाही, खाल्लेली नाही, मग ते बोलले शी, म्हणजे कालवा ही शी आहे. पण आमचं कसं ते समुद्र जेवढं होतात ना, म्हणजे मच्छीचं हे प्रकार आहेत ना आमच्या तिकडं, तेवढं आम्ही ते खातो. आम्ही कसं आवडीने खातो, म्हणजे ते आमचं नेहमी तिकडे असतो ना ती मच्छी, आम्ही मच्छी मारायला जातो वगैरे.
बरोबर. आणि ती अशी कालवा आम्ही काढायला गेलो त्याची व्हिडिओ आहे, म्हणजे फिशिंगची एक व्हिडिओ आहे.
काय आणि ते चिखल बिकल त्यांना ते काय काय घाण वाटते बघायला म्हणजे.
हा बरोबर. आणि कालवा तुम्हाला पण माहित आहे, जे खात असतील त्यांना माहित आहे कालवा पूर्ण चिखलामध्येच असतात, तर त्यांना ते बघून शी वाटलं असेल मे बी. कारण कसं आहे, त्यांच्या इकडे काही काही जणांच्या इकडे कालवा ही कधीच नसतं, आमच्या इकडे खाडीमध्ये कालवा भरपूर प्रमाणात असतात. तर प्रत्येकाच्या गावाचं हे वेगवेगळं असतं, काही जणांच्या इथे ती मच्छी भेटत नाही, काही जणांची इथे भेटते, तर त्यांनी कधी ती मच्छी बघितलेली नसते. आणि कालवा ही खूप प्रसिद्ध मच्छी आहे, खूप जास्त महागडी मच्छी आहे. मोठ्या मोठ्या हॉटेलामध्ये पण कालवा हा सी फूड ही मच्छी असते आणि खूपच जास्त महागात भेटते. तर ते पण त्यांचं मत बोलू शकतात, ते त्यांनी त्यांना वाटलंय तसं ते बोललेले आहेत. आणि जसं की मी मगाशी सांगितलं, आम्ही काय वाईट म्हणून आम्हाला खरोखर हसायला येतं मी जेव्हा हा कमेंट <laughs> बघतो, negative comment बघून हसायला येतं, कारण त्यांचा प्रत्येकाचा मत आहे ना.
म्हणजे असला काय असं असलं की ना आपल्याला म्हणजे <laughs> कारण जी आपण आवडून खाणार ती शी बोलणार, मग आपल्याला कसं वाटतं नाही.
आता आम्हाला पण कधी कधी अशा काही फिश असतात किंवा आपल्याला पण असं
आपण कधी बघितलेली बघा नसतो ती वस्तू, काय जी लोक दुसऱ्या खातात आवडीने, आपण ती कधी बघितलेलीच नाही, मग ती आपल्याला पण घाण वाटते. हा तसं ते त्यांचं मध्ये झालंय.
आपल्याला पण घाण वाटते. आता जसे की कोणती आहे मच्छी ती दगडाला पण असतं ती हो खुब्या, हा खुब्या, खुब्या आम्ही कधी, मी तरी कधी खाल्लं नाही, तर मला खायला कसं तरी वाटतं खुब्या.
खुब्या खुब्या म्हणजे आताची मुलं नाही कधी खात, पण अगोदरची माणसं आमच्या गावाला पण ते खुब्या म्हणजे खायची. आमची मोठी आई मोठा बाबा होते ना, ते आणायचे, खाल्लेली कालवण केलेली आम्हाला पण माहिती आहे.
तर मी ह्या कमेंटचा दर समजू शकतो बरोबर.
हा
मी पण माझ्या दृष्टिकोनाने बघितलं तर त्यांचं पण बरोबर आहे, कारण मला पण जे खुब्या बघितल्या ना मला कसं तरी वाटतं की हे कसं खाऊ शकतात. तर ठीक आहे, त्यांना प्रत्येकाचं मत आहे, तर त्याला आपण काय बोलू शकत नाही. तर त्याच्यानंतरला कालवाचीच एक कमेंट आहे, हा पण त्यांनी मत मांडलंय, त्यांचं सजेशन दिलंय की स्वप्नाली यांनी कमेंट केलेला आहे, स्वप्नाली ताईंनी, उकळून टेस्ट जाते कालवाची. ताई याच्या मागे
आम्ही उकळतो ना कालवा आणि तो पाणी ना टाकत नाही, ते पाणी ना परत आम्ही घेतो त्याच्यात सार बनवायला.
हा,
मग ते एवढी काय जात नाही खास.
त्यांना वाटत असेल की
त्यांना नसेल काय माहिती नसेल, पण आम्ही उकळतो ना पाणी कालवाचा परत रिटर्न घेतो त्याच्यात घालायला कालवामध्ये.
हा ते बोलतात कालवा आपण उकळतो ना जेव्हा बनवतो तेव्हा, तर
त्या टेस्ट जाते ती बरोबर आहे, पण आपण पाणी घेतो ना, तर आम्ही परत त्या कालवामध्ये पाणी घेतो.
तो जो पाणी आहे ना उकळलेला तो पाणी टाकायचा कालवामध्ये, कारण ते पाण्यामध्ये मेन टेस्ट असते.
हा, ते टाकत नाही पाणी, तोच पाणी टाकायचा त्याच्यात.
तर तो दुसरा पाणी नाही टाकायचा, जो उकळलेला पाणी असतो तोच टाकायचा. तर पुढचं कमेंट आहे, आपण योजनेची एक व्हिडिओ बनवली होती तर त्याचा कमेंट आहे, रजिता यांचा कमेंट आहे, रजिता ताईंचा. एकच काय ते सांगत नाही, प्रत्येकाचं बोलणं वेगवेगळं असतं, मुद्द्याचं तर काहीच नाही. तर ही जी योजना आलेली लाडकी बहीण योजना आहे, तर त्या व्हिडिओला हा कमेंट आलेला आहे. तर हा बघा, ही जी योजना होती ना, त्यांचे जे योजनेचे रूल्स होते ते 3-3 दिवसांनी चेंज होत होते. आता त्यांना एखादी व्हिडिओ त्यांनी बघितली तर त्या व्हिडिओमध्ये त्यांनी ऐकलं आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये काहीतरी भलतंच आहे, म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त अजून ॲडिशनल काहीतरी डॉक्युमेंट आहे ते
ती प्रत्येक व्हिडिओ त्या बघशील ना, बघशील तो वेगवेगळ्याच मध्ये असणार
प्रत्येक व्हिडिओमध्ये अलग रूल. तर त्याच्या मागे तर त्यांचं परफेक्ट आहे बोलणं, मुद्दे तर काहीच नाही. आता आपल्या व्हिडिओमध्ये त्यांना काहीतरी अजून एक्स्ट्रा वाटलं असेल की हा काय सांगतोय, तो दुसरा काय सांगतोय, हा तिसरा काय सांगतोय.
प्रत्येकाचं. हा, कारण ते होतच तसं.
आता आपण मेन व्हिडिओच्या मागे जाऊया, ठीक आहे. ज्या व्हिडिओला मेन खूपच जास्त असे निगेटिव्ह कमेंट आलेले आहेत ती म्हणजे आपली अंधेरी मार्केटची व्हिडिओ. पहिला कमेंट वाचतो मी, ह्या व्हिडिओमध्ये कोणाचं नाव नाही घेत आहे कारण असे पण कमेंट आलेले आहेत. तर पहिला कमेंट आहे बघ, सर्वांचं कमेंट वाचतो मी, त्याच्यानंतर आन्सर सर्वांचं एकच आहे. पहिला कमेंट आले अंधेरी मार्केटचे आहे व्हिडिओ, जे आपण गावाहून आल्याच्या नंतरला बनवली होती. पहिला कमेंट आहे भंगार व्हिडिओ, ठीक आहे. त्याच्यानंतरला फालतू बडबड दुसरा कमेंट. त्याच्यानंतरला बकवास फालतू आहे, यापुढे व्हिडिओ बनवू नको, फालतू व्हिडिओ घे आणि जा एकदाच, नको ते काहीतरी दाखवत बसू. तर ह्या कमेंटचा आन्सर, ह्या एवढे कमेंट का आलेत, कारण ह्या व्हिडिओमध्ये ना आपण ऍड्रेस सांगितला नव्हता. ऍड्रेस सांगण्याच्या मागे हेतू म्हणजे हा जो मार्केट आहे अंधेरी वेस्टला मार्केट आहे, ते तर मी बोललो होतो हा जो मार्केट आहे अंधेरी वेस्टला आहे, व्हिडिओमध्ये दोनदा तीनदा मी सांगितलेलं आहे. तरी ऍड्रेस सर्वांनी कमेंट केला ऍड्रेससाठी. आणि कसं आहे, ऍड्रेस सांगितलं नव्हतं कारण का माहिती आहे, हा जो मार्केट आहे ना मेन स्टेशन वेस्ट पासूनच चालू आहे, तर तिथे ऍड्रेस
एकदा स्टेशनला वेस्टला उतारली ना की तो तिथून मार्केटच चालू आहे, म्हणजे काय ऍड्रेस सांगायचे एवढं हे नाही.
हा तर ते हा तर त्याच्यामुळे खूप जणांनी कमेंट आले होते की फालतू व्हिडिओ, आमचा टाइम वेस्ट केला, काय ऍड्रेस बिड्रेस तर सांगत नाही, काय हा करतोय. आणि खूप जणांनी असे ऍड्रेस विचारले होते खाली कमेंटमध्ये, मी त्याचा आन्सर केला होता, प्रत्येकांना पर्सनली असे ऍड्रेस पाठवले होते.
पण त्याच्यानंतरला पण ना काही एका बंद्याचा कमेंट आला होता की कमेंट बघत जा की जरा, म्हणजे अर्ध्या कमेंटचे आन्सर मी दिले नव्हते, ऍड्रेस विचारलेला होता त्याच्यामध्ये. तर त्याचं रिझन मी एक सांगतो, कारण की काय माहिती आहे, जेव्हा ते कमेंट येत होते ऍड्रेसचे सारखे सारखे, तर ते मी आन्सर करत होतो, पण मला माहित नाही युट्यूब स्टुडिओमध्ये एक बग आलेला, त्याच्यामुळे मी जेवढे आन्सर करत होतो ना ते ऑटोमॅटिकली रिमूव्ह होत होते. जे स्टार्टिंगचे होते ना कमेंट त्यांना मी आन्सर केला होता, त्यांचे बरोबर येत होते, पण जे लेटेस्ट येत होते ना त्यांचं जेव्हा मी आन्सर करायला जात होते तेव्हा ऑटोमॅटिकली ते रिमूव्ह होत होते. तर 3 ते 4 दिवस ते कमेंटचा आन्सरच नाही होत होता. त्याच्यामुळे एक दादांनी कमेंट केलेला आहे की कमेंट बघत जा की जरा, म्हणजे मी कमेंटचा आन्सर नव्हता ना केला, त्याच्यामुळे त्यांनी कमेंट केलेला आहे. तर तो काही दिवसांनी बरोबर झाला आणि त्याच्यानंतरला मी सर्वांना पर्सनली असा ऍड्रेस पाठवलेला आहे. तर त्याच्यामुळे मे बी सर्वांना वाईट वाटलं असेल की ऍड्रेस सांगितला नाही, त्याच्यामुळे सर्व फालतू व्हिडिओ बडबड करतोय काय कशाला सांगतोय. आता मी मगाशी सांगितलं प्रत्येकाचा दृष्टिकोन बघण्याचा अलग अलग असतो. काही जणांना एक गोष्ट पॉझिटिव्ह वाटते तर तीच गोष्ट काही जणांना निगेटिव्ह वाटते. कसं आहे आता आई, आपण कोणती पण जॉबला गेलो तिथे पण सर्व गोष्टी आपल्याला करायला लागतात. बघा जॉब चांगला म्हणजे काम केला तर आपल्याला तिथे चांगलं बॉस जे ते अप्रिशिएट करतो, आणि तेच आपण काम खराब केलं तर तिथे आपल्याला वाईट ऐकायला लागतो. तर प्रत्येक गोष्टीचे हे दोन बाजू असतात. तर सेम व्हिडिओ काही जणांना चांगली वाटते तर काही जणांना वाईट वाटते. मी त्याचं कधीच वाईट मानून घेत नाही. आणि ह्याच व्हिडिओला खूप असे चांगले चांगले कमेंट पण आले, दादा मस्त व्हिडिओ, आणि आईला पण माहिती आहे, आईने पण वाचले असतील ना आई?
हो, चांगले पण असतात म्हणजे.
तर ह्या व्हिडिओमध्ये एवढे निगेटिव्ह कमेंट येण्याचं रिझन म्हणजे की ऍड्रेस सांगितलं नव्हते, त्याच्यामुळे एवढे कमेंट आले होते, आमचा टाइम वेस्ट केला, असे काय बरेच असे कमेंट आहेत, मी जास्त घेतले नाहीत, पण नॉर्मली बावडट पण कमेंट आहे. तर हे कमेंट आहे. त्याच्यानंतरला आपण पुढे जाऊया, पुढचा कमेंट वाचूया. पुढचा जरा फनी कमेंट आहे. आम्ही गावच्या घराची एक व्हिडिओ बनवली होती, तर त्याच्या मागे एक कमेंट आलेला आहे. तो गाव नाव सांगायचा, तो गावचं नाव सांगायचा टाळतो कारण लोक त्यांच्याकडे पाहुणे म्हणून जातील. तर ही जेव्हा व्हिडिओ मी गावच्या घराची व्हिडिओ बनवली होती तेव्हा खूप जुनी व्हिडिओ आहे आणि गावामध्ये नेटवर्क नव्हता. आता सध्या आपण घरी वायफाय लावलाय, त्याच्यामुळे व्हिडिओ पटापट जातात गावाला, गावचे.
नंतर पहिले आम्ही ना 3-3 4-4 दिवसांनी म्हणजे व्हिडिओ टाकायचे.
हा, तर खूप असे खाली कमेंट यायचे की दादा तुझ्या गावचं नाव सांग, गावचं नाव सांग, गावचं नाव सांग. आणि त्या कमेंटचा मी आन्सर करूच शकत नव्हतो कारण नेटवर्क इश्यू असायचा आणि 3 ते 4 दिवसांनी मी त्या कमेंटचा आन्सर करायचो. तर ते बघून त्यांनी कमेंट केलाय. ह्या कमेंटचं मध्ये नाव नाही आहे, युजर फक्त लिहिलेलं आहे. त्यांचं नाव एक्झॅक्टली आहे नाही चॅनलवरती. तर त्यांनी हा कमेंट केलाय, तो गावचं नाव, तो नाव गाव सांगायचा टाळतो कारण लोक त्यांच्याकडे पाहुणे म्हणून जातील.
असं काय नाही, आमच्याकडे जेवढे पाहुणे येणार ना तेवढे आम्हाला बरं वाटतं.
<laughs>
या आमचं गाव बघायला, ज्यांनी नाही बघितलेलं त्यांनी पण या, बघितलेलं असेल त्यांनी पण या.
तर ह्या कमेंटचं रिझन एकच आहे की नेटवर्क नसायचं. आता सध्या वायफाय लावलाय त्याच्यामुळे पटापट आन्सर करता येतो कमेंटचा. नेटवर्क इश्यू असल्यामुळे ते कमेंटचा आन्सर मी करायचा नाही. जसं नेटवर्क यायचा, नेट वगैरे बरोबर चालायचं, तसं मी आन्सर करायचो. त्याला हप्ता पण कधी कधी लागायचा नाही.
हो हो, पहिलं नेटवर्कच नसायचं.
नेटवर्क असायचं पण इंटरनेट नाही चालायचं, मेन तो इश्यू आहे. कधी कधी नेटवर्क नसायचं, म्हणजे फोन 2-3 दिवस लावूच शकत नाही, असा पण सीन व्हायचा. त्याच्यानंतरचा पुढचा कमेंट आहे ते म्हणजे बिलजनचा रस्त्याला आई कमेंट केलेला आहे, तुझ्यासाठी खास करून कमेंट आहे.
हा, तो मच्छी भिंजनचा म्हणजे सार घातलेला होतो ना असाच मसाल्याच्या पावडरीत.
हा, तर त्याला कमेंट आहे, कमेंट सांगतात असं बनवत नाही.
हा,
कमेंट केलाय की अशा प्रकारे बनवत नाही बिलजनचा रस्सा.
कारण आमच्याकडं मच्छी ना कुठली पण बनवली ना गावाला तर त्याला वाटप वगैरे करत नाही. अशीच मसाल्याची पावडर असते ना, हळद मीठ मसाल्याची पावडर, आपला घरी मसाला बनवलेला असतो ना रेडीमेड, तो टाकतात.
बरोबर.
असं वाटप बिटप करून मसाला टाकत नाही. कुठल्या तरी मच्छीत टाकणार, खेकड्या बिकड्या नाही तर दुसरी अशी माशाची मच्छी कुठली असणार ना ती अशीच मच्छी पावडरीत मसाल्याची पावडर घेतात आणि अशीच घालतात. म्हणजे कांद्याची फक्त लसणीची फक्त फोडणी देणार बस, अशीच मच्छी बनवतात.
गावाला गेलो की आम्ही अशाच प्रकारे बनवतो, पण मुंबईला असं सर्व हा
मुंबईला म्हणजे असं वाटप वगैरे करून आपण घालतो, तसं गावाला आमच्या इकडे नाही तसं बनवत, शॉर्टकट मध्ये.
शॉर्टकट मध्ये झटपट बनवतो आणि आपण खायला रेडी.
<laughs> पण ती म्हणजे ताजी फ्रेश असते मच्छी ना समुद्रातली, मग ती कशी पण घातली तरी मस्त टेस्टी लागते.
आणि कशी गावाला, हा एक तर गावाला भूक जास्त लागलेली असते, गावाला गेल्याच्या नंतर एवढी कामं करायला लागतात ना, भूक जास्त लागते,
<laughs> आणि जेवण आपलं सारखं पचनच होतं, त्याच्यापेक्षा जेवायला पण ती भूक लागलेली असते ना, तुम्ही कशी पण मच्छी घाला ना तरी पण झटपट बनवायची ना खायची.
म्हणून झटपट बनवायला लागतं आम्ही.
<laughs>
पण ती पूर्ण गावच्या स्टाईलची मी व्हिडिओ बनवून टाकलेली, म्हणजे झटपट आपण कशी नॉर्मल मसाल्याच्या बुकीमध्ये आम्ही व्हिडिओ बनवतो, तर तशा प्रकारे मी एक ती शॉर्ट व्हिडिओ होती ऍक्च्युली, तर ती बनवली होती. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये जसं की तुम्ही पूर्ण बघितलं, आपण निगेटिव्ह कमेंटचं आन्सर केलं. काही निगेटिव्ह होते तर काही लोकांनी सजेशन पण दिलेले होते कमेंट बॉक्समध्ये, आणि ते चांगले चांगले कमेंट आपण काढून वाचले. तर असं कोणी वाईट मानून घेऊ नका की negative comment, actually negative comment मला वाटलेच नाही, कारण मी ॲज अ पॉझिटिव्ह वेने ते सर्व कमेंट घेतो की जसं की मगाशी पण बोललो, कसे निगेटिव्ह कमेंट भले ते असतात पण ते कुठे ना कुठे आपले व्हिडिओ बघत असतात, पूर्ण व्हिडिओ बघूनच तो कमेंट येत होता. व्हिडिओ चालण्याच्या मागे कुठे ना कुठे त्यांचा हात नक्कीच असतो. तर ते ॲज अ पॉझिटिव्ह वेने मी नेहमी घेत असतो आणि नेहमी आपल्याला छान छान कमेंट पण येत असतात. ते सर्वांचं खूप खूप धन्यवाद, एवढे छान कमेंट येत असतात. तर आईने पण बरेच कमेंटचे आज आन्सर केले. तर आजची व्हिडिओ इथेच संपवूया. कशी वाटली आजची व्हिडिओ ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असलं चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.